कुटुंबासाठी, स्वतःच्या प्रत्येक अनुयायासाठी मरणाच्या शेवटच्या दारापर्यंत स्वाभिमानाने कसा जगावा असे दुसरे धनी आणि छत्रपती म्हणजे शंभूराजे. आणि ज्या माणसाने महामानव माणसाला माणुसकी कशी दाखवली, माणसाने माणुसका सारखं कसा जगावं असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. असे अनंत सर्व महापुरुषांना मी नमन आणि नतमस्तक होतो. संदीप पाटील तुमच्या सर्वांच्या समोर. मित्र हो, माझा आवाज खूप छोटा आहे, थोडं सांभाळून घ्या. मला इथं ओळखणारे बरेचसे विद्यार्थी बसलेले आहेत आणि बरेचसे माझे आईबापासारखे, समानसारखे, आई बहिणींसारखे सर्व बसलेले आहेत. तरी सर्व श्रोत्यांना, सर्व मान्यवरांना मी पुन्हा मानाचा नतमस्तक आणि मुजरा करतो. मी खूप छोटासा मुलगा आहे, तुडकं मुडकं दोन शब्द बोलतो, पण प्रयत्न करतो. प्रयत्नांत परमेश्वर. मित्र हो, आपण गेल्या काही वेळापासून खूप छानपैकी कार्यक्रम ऐकत आहात, सहन करत आहात. बऱ्याच मुलांच्या चेहऱ्यावरचे चेहऱ्याचे आकडे मात्र बदललेले आहेत. कुणाची चुळबुळ झाली असेल काही हरकत नाहीये, पण परंतु आजचा हा दिवस सोनेरी आहे, खूप महत्वाचा आहे, खूप आनंदाचा आहे. आणि असा योगायोग या नशिबामध्ये या भूतळावरती येणं हे आपलं तुमचं आमचं भाग्य आहे. तुम्हाला माहित आहे कुणामुळे आपण जमलोय, कुणामुळे आज आपण मोकळा श्वास घेत आहोत? महाराजांमुळे. पण परंतु मित्र हो, प्रत्येकाला जगण्यासाठी लागतं काय? अन्न, वस्त्र, निवारा. एक अच्छा घर चाहिए, अच्छा मकान चाहिए, अच्छी गाड़ी चाहिए, अच्छी नौकरी चाहिए, और इसके अलावा क्या है ना? प्रत्येकाला तेच वाटतं की मी छानपैकी चांगलं शिक्षण करावं, चांगलं कॉलेज जावं, I T I करावी, I T करावी, इंजिनिअरिंग बनावं, फिटर टर्नर काहीतरी व्हावं आणि सुंदरसं त्या ठिकाणी चांगली नोकरी मिळावी, चांगले पैसा मिळावा, चांगलं घर बनवावं आणि पुढचं तुम्हाला माहिती आहे. हे प्रत्येकाचं स्वप्न आहे, बरोबर आहे की नाही? पण आपण हे याच्या पलीकडे कधी विचार केला का? याच्या पलीकडे काही विचार केला का? बघा, मी विषयाकडे हळूच जात आहे. माझी बोलण्याची शैली देखील खूप वेगळी आहे बरं का. ज्यांना माहिती आहे ते नक्कीच त्या ठिकाणी जागच्या जागी त्यांचा धडधड धडधड त्यांना माहिती आहे. असो, जर हे पर्यावरण नाही राहिलं तर आज आपण तुम्ही जगू शकत नाही. तुमच्याजवळ कितीही डिग्री असू द्या, कितीही घरदार असू द्या, कितीही धन संपत्ती असू द्या, पर पर्यावरण नसेल तर तुम्ही आम्ही नाही राहू. या कोरोनामध्ये, महामारीमध्ये आपण सर्वांना कळालेलं आहे, कोणाच्या डिग्र्या, कोणाच्या नोकरी कामात आल्या, कोणाचं घरदार कामात आलं, कोणाचा पैसा अडका कामात आला का? आला तो फक्त ऑक्सिजन.
आला तर फक्त माणूस की. आणि काय शिकवलं हो आपल्याला, लागतं काय जगायला? चार भिंती आडोसीला, त्यात आपण दगडासारखा मनुष्य, त्याला त्या ठिकाणी घाव खाऊन खाऊन देवाला सुद्धा निर्मिती केली जाते कलाकारांच्या माध्यमानं. तर मित्र हो, आपण म्हणतो की मला खूप मोठं बनायचंय, नक्कीच बना, पण बनण्याआधी आपण स्वतःला विचार केला की की मला काय हवं. आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन गोष्टींच्या पलीकडे काहीच नको. परंतु आपण काय करतो, याच्या पलीकडे हाव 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 घेतो. मला हे कमवायचं, मला ते करायचं, मला गाडी घ्यायची, मला बंगला घ्यायचा, मला अफाट पैसे कमवायचे, मला देश विदेशात फिरायचंय, काशीधाम करायचंय. केवल माय बापा काशी. अरे माऊली म्हणते माय बाबाच्या पाठी काशी जगात कुठेच नाहीये, ती फक्त माय बापाच्या चरणी आहे मित्रांनो. पण आपण काय करतो, धावपळीच्या जीवनामध्ये पाड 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 स्वतःला कधी विचार केला का? सकाळपासून झोपेपर्यंत आपण त्या ठिकाणी किती हालचाली करतो, कशासाठी आणि काय मिळवलं आपण? अरे लहानपणी खेळत असताना आपल्याला खेळणी मिळाल्यात लाकडाच्या, छान छान टिपऱ्या मिळाल्यात खेळायला, ढोल वाजण्यासाठी काड्यांचा वापर झाला. हळूहळू आपल्याला त्या ठिकाणी बैलगाडी मिळाली. तुम्ही शहरामध्ये तुम्हाला माहित नसेल पण फक्त फोटो बघितले असावे. या लाकडापासून आपल्याला काय काय मिळालं? लाकडापासून आपल्याला खेळणी मिळाली, घरातले अवजारे मिळाले, शेतीचे अवजारे मिळाले, घरातल्या वस्तू का मिळाल्या. मोठे झाल्यावरती आपल्याला मोठमोठे त्या ठिकाणी घरं बंगले बनवले, सोफा बनवल्या, काय नाही बनवलं आपण, फर्निचर बनवलं. आणि शेवटच्या क्षणी देखील आपल्याला त्याच लाकडांचा वापर होतो. रामकृष्ण हरी, हो की नाही? स्मशानामध्ये पण तेच लाकडं. मग आपण जर पर्यावरण नाही राहिलं तर तुम्ही आपण राहू शकतो का? पर्यावरण छोटासा विषय नाही मित्रांनो. ज्यावेळेला मी युट्यूबवरती सर्च केलं पर्यावरण त्या ठिकाणी व्याख्यान व्याख्याते गीत असावे, खूप कमी मोजके मला मिळाले. पण ज्या वेळेला मी महापुरुषांचं त्या ठिकाणी व्याख्यान ऐकण्यासाठी सर्च केले, अफाट व्हिडिओ आले, पण पर्यावरणासाठी नाही हो साहेब, व्हिडिओ मला मिळालेच नाही. कारण आज पर्यावरण आपण विसरलोय. म्हणून या पर्यावरणासाठी आपल्या सर्वांचा विचार घेत असतो मी. एक छोटंसं माझं स्वतःचं लिहिलेलं गीत आहे. आवाज तुम्हाला सर्वांना येत असेल किंवा मी बिना माईकचा बोलेल, काही हरकत नाहीये. उन्हातानात जातोय, रणवनात फिरतोया, उन्हातानात जातोय, रणवनात फिरतोया, घोटभर पाण्यासाठी पाय जमिनीवर भासतोया, या जीवाचं उन्हात नाही भरोसा उरलं या, नाही भरोसा मुरलया. मित्र हो, तुम्ही शहरामध्ये राहतात, पाण्याची तुम्हाला कळ काय माहिती नाही. पाणी नाही मिळालं तर आपण त्या नगरसेवकाची त्या ठिकाणी खुर्ची गरम करतो, अधिकाऱ्यांची खुर्ची गरम करतो, पण खेडेगावात बघा रे मित्रांनो, अरे आपल्या अंबरनाथच्या दहा किलोमीटर अंतरावरती खेडोपाडी बघा त्या ठिकाणी आजपर्यंत त्या ठिकाणी जवळपास पन्नास किलोमीटरच्या अंतराची गरज नाही, फक्त पस्तीस किलोमीटरच्या अंतरात तालुका.